गौरी, ए गौरी, कपडे का घातलेस? कपडे का घातलेस?
कुठे चालली आहेस बाहेर? कुठे बाहेर? कुठे?
देवघरा म्हणून जातला.
देव बघायला.
कुठला देव बघणार आहेस?
देवी बघायला जातोय, देवी.
देवी बघायला.
दुर्गा देवी.
दुर्गा देवी तिथे जातो.
हा, कुठे दुर्गा देवी बघायला जातोय?
दुर्गा.
आज घटस्थापना आहे ना?
छान छान.
दीदी, तू येतेस? हो. ये इकडे.
तू येणार आहेस दीदी?
मी पण येणार आहे.
तू पण येणार आहेस?
देवी बघायला.
अच्छा, चला.
चला.
निघायचं?
ए, निघायचं का?
निघायचं गौरी?
हो. कधी निघायचं?
चला.
चला.
आज घटस्थापना, दसऱ्याचा पहिला दिवस. कोल्हापूरहून कणकवलीला आलोय.
गौरी कुठे निघाली? देवीला.
मी ना BM मध्ये होती ना, तेव्हा रिक्षाने ना.
अदितीची तब्येत थोडीशी बरी नाही, त्यामुळे आम्ही अचानक इकडे आलो. नवरात्रीचा पहिला दिवस, त्यामुळे कणकवलीत बरेच छान कार्यक्रम आहेत. एका ठिकाणी भजनाचा कार्यक्रम, दुसऱ्या ठिकाणी आहे दशावतार, आणखी एका ठिकाणी गरबा नृत्य. दररोज वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम असतात, पण आज अदिती नाही येऊ शकली.
देवीची एंट्रन्स तिकडनं आहे.
इथं भजनाचा कार्यक्रम आहे. इथं भजनाचा कार्यक्रम चाललाय. दोन बुवा आहेत. डबलबारी भजनाचा सामना.
आउटपुट सगळं बरोबर आहे बघा. कणकवली बोर्डवे गावचे सुपुत्र सन्मान्य संदीप लोके हरी व पांचाळ बुवांनी अजरामर केलेलं नोटेशन बरोबर ना? काफी रागातलं ना? होय म्हण बाबा, ह्या बाबतीत तरी तुम्हाला शक्यतो नाही म्हणू नको. <laughs> असू दे बुवा, सुंदर सुरुवात, काही प्रश्न नाही बुवा. काय तसे बोलले नाही त्यामुळे मी बुवांना तसं काही बोलणार नाही, पण बुवा विनंती करतो, असून दे, चुका सुद्धा आमच्याकडून होत होत्या. आम्ही सुद्धा बुवा या क्षेत्रात नवीन होतो त्यावेळी आम्ही सुद्धा चुकत होतो आणि चुकांवर बोट ठेवून एखाद्या बुवाला डॉमिनेट करून बारी करणारा अखिलेश फाळके बुवा नाही. त्यामुळे असं म्हणून धरू नको की माझा ह्या आता काय काय चुकलेला हा बाळको बुवा ह्या धरून राहतो. आम्ही सुद्धा नवीन होतो, त्यामुळे बिंदास बोल. एखादी गाळ घातलं तरी चालत, मी नाही म्हणत नाही, तू पण बोल. आणि मी आधी भियालय मगाशी कोणतरी तिकडनं सांगितलं आणि पेटाय म्हणून त्याच्या गावातला ऐक लोक येत भजन ऐकू मी काहीतरी एका बोलायचं आणि पेटव म्हणणार घराक जायचो आणि याच्या गावातल्या लोकांनी मला धरले नाही म्हणजे केवढ्याक पडा. गाववाले गेले त्यांच्या तुमच्या गाववाल्याक बोलो ना, वय हो म्हणत नाही आज. हा नाही, तुम्ही नाही म्हटलास तरी मी माझं काम केल्याशिवाय जाणार नाही. मी एवढ्या लांब 50 किलोमीटर लांब टाकून दिले, उगाच जाणार आहे काय जुनं? होय होय, असून दे बुवा. सुंदर बुवांनी म्युझिक सादर केली. काय बुवा, सुरुवात ज्या अर्थी बुवाने केली होती म्हणजे ज्याप्रमाणे बुवा सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी. करकटावरी ठेवूनिया, करकटावरी ठेवूनिया, करकटावरी ठेवूनिया, करकटावरी ठेवूनिया, करकटावरी.